Hi friend, good evening. आता बघा सव्वा चार वाजलेत आणि मला अर्जंट ब्लाऊज आले शिवायला एका लेडीजचे. तर तिने सात ब्लाऊज दिल्यात अस्तरचे, साधेचे आपले गोल गळे वगैरे. तर ते ब्लाऊज मला कटिंग करायचे आहेत. तर हे पहा मी असं आखून घेतलं आहे आणि काही एक साथ आहे ना, एक साथ मी एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे एक साथ मी तीन ब्लाऊज आणि त्याचे तीन अस्तर एक साथ कटिंग करणार आहे. तर हे तीन ब्लाऊज आणि इकडे चार बघा, एक दोन तीन आणि हे चार, असे टोटल मला सात ब्लाऊज शिवायचे आहे. पहा हे तीन अस्तर आहे आणि हे खाली हे मेन फॅब्रिक आहे पहा. तर हे एक साथ मी हे तीन ब्लाऊज कट करणार आहे, कारण सेम आहे गळा, गोल गळा वगैरे आहे, म्हणजे आपलं काम सोपं होतं. आणि इकडे हे चार ब्लाऊज आहेत, तर याच्या जरा दोन भाई मला जरा लांब शिवायचेत ना, तर मी हे दोन ब्लाऊज आहे ना सेपरेट कट करणार आहे आणि नंतर हे राहिलेले दोन ब्लाऊज, म्हणजे बघा माझे हे सात ब्लाऊज फक्त वीस मिनिटातच. हे असं सोप्या पद्धतीत पिन वगैरे लावलं व्यवस्थित, असं व्यवस्थित ठेवलं ना एकावर एक की निसटत नाही वगैरे पिन वगैरे करून, आणि आपण एक साथ इझी ब्लाऊज कटिंग करू शकतो आणि आपला वेळ पण वाचतो. तर शक्यतो असे जास्त ब्लाऊज असले की एकावर एक कट करायचे पिन वगैरे व्यवस्थित लावून. धन्यवाद. ही सोपी ट्रिक सांगण्यासाठी मी व्हिडिओ बनवला होता. Thank you. नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणसाल आज हे काय पसारा घेऊन बसली एवढा, तर आज आहे ना मी पाय एक साथ आहे ना अस्तरचे तीन ब्लाऊज कट केले. तर हीच सोपी ट्रिक्स तुम्हाला सांगण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवलाय. तर हे पहा मी एक साथ आहे ना तीन ब्लाऊज अस्तरचे घेतले आणि तीन मेन फॅब्रिक घेतले. तर हे पाठीचा भाग वगैरे कट करून झालाय, आता फक्त मुंडा राहिलाय बघा. हे तीन अस्तर घेतलेत, एक दोन तीन, आणि याच्या खाली मेन फॅब्रिक ठेवले. घसरडे नव्हते म्हणून मी एक साथ आणि सेम गळे होते, तर एक साथच ब्लाऊज कट केले. तर ब्लाऊज कट करताना व्यवस्थित टाचण्या वगैरे लावल्या ना की ब्लाऊज निसरत नाही काय. केलं बघा आता पाठीचा भाग, कटोरी, प्रेस पट्ट्या वगैरे कट करून झाल्यात. आता हा मुंडा कट करायचा आणि यासाठी कात्रीला थोडी धार पाहिजे, नाही तर मग कट करायला आपल्याला त्रास होतो, त्याच्यामुळे कात्रीला धार पाहिजे कट करायला.
आणि हे माप पण थर्टी थ्री चेस्टचं आहे, छोटं माप आहे. तर हे पहा आता याच्यात तीन तीन ब्लाऊजचे मुंडे निघाले त्यामध्ये, पाहू शकता तुम्ही. हे तीन अस्तर असं ते पहिले असं ठेवून घ्यायचं, शिवताना त्रास नाही होत. मुंड्यावर मुंडा ठेवून घ्यायचा. मला अर्जंट ब्लाऊज आले तर एक सात सात ब्लाऊज आले ते या लेडीजचे. टाचण्या वगैरे लावल्या नाही की व्यवस्थित ब्लाऊज कट करता येतो. पाहू शकता तुम्ही, जरा पण माझं सरकलं नाही कपडा.